Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. सरकारनं येत्या 10 दिवसामध्ये दूध दर आणि कांदा निर्यात धोरणाविरोधामध्ये योग्य दखल घेतली नाही तर 11व्या दिवशी दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाड्यावरती जनावरांसह हे शिवसैनिक धडकतील आणि तुमचा दुग्ध अभिषेक घालतील असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी दिलाय. दूध दरामध्ये सातत्यानं होत असलेली घसरण आणि कांदा निर्यात बंदी विरोधामध्ये सरकारच्या शेतकरी धोरणाविरोधामध्ये कोल्हार इथे नगर मनमाड महामार्गावरती शिवसेना ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. उत्तर नगर जिल्ह्यामधील बहुसंख्य शिवसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी खेवरे म्हणालेत की राज्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात दूध भेसळ सुरू आहे. दूध भेसळ रोखण्यामध्ये हे सरकार सपशेल अपयशी ठरलंय. मंत्र्यांचे नातेवाईकच या दुग्ध व्यवस्थापन संस्थेच्या महत्त्वाच्या पदांवरती बसलेले आहेत. त्यामुळे सातत्यानं दूध घसरण होत असली तरी याचा पैसा कोणाच्या खिशात जातोय हे तपासणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी विरोधी हे सरकार सातत्यानं निर्णय घेत आहे. कांदा निर्यात धोरण देखील या सरकारनं घेतलंय. लवकरात लवकर कांदा निर्यात बंदी उठवावी आणि दुधाच्या दरात योग्य ती भूमिका घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक स्वस्त बसणार नाहीयेत असा इशारा खेवरे यांनी दिलाय. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यावेळी म्हणालेत की राज्यामध्ये असलेल्या सरकार हे बेकायदेशीर आहे आणि 50 खोक्यामधनं हे सरकार जन्माला आलंय. हे सरकार सातत्यानं शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. या सरकारनं दुधाच्या भाव वाढीसाठी योग्य निर्णय घ्यावा आणि कांदा निर्यात बंदी उठवावी, अन्यथा जिल्ह्यामधील शिवसैनिक आता स्वस्त बसणार नाहीयेत. दरम्यान यावेळी राहुरी तालुका अध्यक्ष सचिन मसे, नानासाहेब बावके, रामदास गोल्हार, सचिन बडदे, नितीन अवताडे, दिलीप साळगट तसेच मच्छिंद्र धुमाळ, सदाभाऊ कराड आदींनी मनोगत व्यक्त केलं. आंदोलनामध्ये उत्तर नगर जिल्ह्यामधील शिवसैनिक तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आजची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर दुधाचे 5 रुपये 10 रुपये दर कमी झाले आणि कांद्याची निर्यात बंदी झाली. निर्यात शुल्क त्याच्यावर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या केंद्र सरकारने लागू केलंय.
निर्यात शुल्क झिरो करून कांद्याची निर्यात चालू करावी आणि दुधाला एक 10 रुपये भाव वाढून द्यावा किंवा 10 रुपये शेतकऱ्याला अनुदान द्यावं, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 10 दिवसात, येत्या 10 दिवसात हे दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. जर 10 दिवसात दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घेतला नाही तर शिवसेनेच्या स्टाईलनी या ठिकाणी विखे पाटलाच्या वाड्यावर गाया आणि कांदे घेऊन जाऊन आंदोलन करणार. एक चांगल्या प्रकारचं रॅकेट त्या ठिकाणी आहे आणि ते सुद्धा मोठ्या पुढाऱ्याचे नातेवाईक आहे आणि ते नातेवाईक ज्यावेळेस पकडले जातात त्यावेळेस हे दूध लॅबला जातं. लॅबला गेल्यानंतर चेक होण्यासाठी तिकडे गेलेलं असताना मग हेच पुढारी फोन करतात की ते आपले जवळचे नातेवाईक आहे. आजपर्यंत मला सांगा, एक तरी दूध भेसळ करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली का? आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही 10 लोकांना 10 वर्षाची शिक्षा करा, जामीन देऊ नका, बघा तुम्ही भेसळ ऑटोमॅटिक बंद होईल.
ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी येऊन या ठिकाणी आज जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, हे आंदोलन प्रामुख्यानं दुधाच्या भाववाढीसाठी आणि प्रामुख्यानं दुधाच्या संबंधानं जी काही कारखानदारांनी जी भाववाढ पशुखाद्याची केली ती रोखण्यासाठी, भेसळीचे दुधाच्या संबंधानं शासनाने उपाययोजना करण्यासाठी, या सर्व प्रामुख्यानं प्रश्नासाठी हे आंदोलन होतं. त्याचप्रमाणे प्रामुख्यानं निर्यातबंदीच्या धोरणामुळे निर्यात जे कांद्याचे भाव जे घसरलेले आहेत आणि एकरी कांद्याचं उत्पादन आणि एकरी कांद्याचे मिळणारे खर्च आणि मेळ उत्पन्न याचा मेळ काही बसत नाही. आज शेतकरी पूर्णपणे वैतागलेला, तोट्यात, अशा प्रकारची कात्री सापडलेल्या शेतकऱ्याची स्थिती आहे आणि हे शेत राज्याच्या आणि लक्षात आणून देण्यासाठी खरं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे अत्यंत आंदोलन आता या आंदोलनामधून राज्य सरकारने थोडा बोध घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या या दोन्ही प्रश्नांचं, दुधाच्या संबंधाने आणि कांद्याच्या संबंधाने न्याय द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि जर या ठिकाणी हे जर आंदोलन आम्हाला आता या ठिकाणी आम्ही थांबवलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर शिवसेना स्टाईलनी आंदोलन आम्ही भविष्यात करणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
राज्यात मोठ्या प्रमाणात दूध भेसळ केली जाते. तुमच्या अगदी.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, कोल्हार.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.